दिल्लीहून आलो, मोदींपर्यंत आवाज गेला पाहिजे. जय हरी, जय जय हरी. पूजनीय विष्णू महाराजजी, माजी आमदार, उपस्थित सर्व हरिभक्त परायण, आमचे बाबासाहेब कापेजी जे दरवर्षी इकडं आम्हाला जोडतात, भारतानंद सरस्वतीजी, मी प्रतिवर्षी वारीमध्ये यासाठी येतो का पांडुरंग जर भेटायचा असेल तो दिल्लीच्या पार्लमेंटमध्ये तर नक्कीच भेटणार नाहीये. भेटेल का संसदेत? पांडुरंग भेटायचा असेल तर दिल्लीच्या मॉलमध्ये भेटणार नाहीये. तो भेटायचा असेल तर वारकऱ्याच्या रूपात वारीत भेटल, म्हणून दर्शनाला येत असत. ते दर्शन प्रतिवर्षी होतं असं समाधानही मिळतं वारीत आल्यानंतर, आणि म्हणून पुन्हा प्रत्येक वेळी यावं असं वाटतं. दिल्लीत राहतो, नेत्यांच्या भेटी होतात, कधी कधी त्यांची तर जेवावं पण लागतं, आणि म्हणून म्हणताना अन्नाचा प्रभाव असतो, तो वाढू नये म्हणून संतांच्या घरचं खाल्लं पाहिजे, आश्रमातलं खाल्लं पाहिजे, नाहीतर मग विचार नेत्यांच्याकडे खाल्याचे येतील, म्हणून ते शुद्ध झाले पाहिजे. म्हणून वारीत येऊन खाली जमिनीवर बसून जे भेटेल ते खायचं, म्हणजे रक्त शुद्ध राहतं. ते राहावं यासाठी येतो. बोलतो काय तर एक ठरलेला विषय, ते कोणाला वाईट वाटो चांगलं वाटो ते बोलायचं. म्हणून माझ्या शोचं नाव पण बिंदास बोल आहे. आजही तोच विषय सांगतो. तुम्ही सगळे वारीला येतात, तुमचे पूर्वज येत असतील, त्यांचे पूर्वज येत असतील, येत होते ना, अनेक जण परंपरेचे असतील. आमची पण आजी यायची, माझा भाऊ पूर्ण वारीत चालतो, मी पण येतो, माझ्या मुलांनी आता सुरू केलंय. तुम्हाला वाटतं ना का तुमच्या मुलांनी यावं? तुम्ही हो नाही म्हणत आहे. वाटतं का? नातवानी वाटतं का? पंतुनी वाटतं का? अशा हजारो पिढ्या यावं असं वाटतं का? परंतु असं होण्यात अडचण आहे, कारण हिंदू मुलंच जन्माला घालीत नाही. किती जण आहे ज्यांचे चार मुलं आहे? हात वर करा ज्यांचे चार मुलं आहे, असे किती जण बसलेले? एक जण आहे फक्त ज्याचे चार मुलं आहे. फक्त चार मुलं असणारे किती आहे? एक. असे तुम्हाला कितीतरी माहित असतील जे म्हणताय एक पर्याप्त आहे. आणि आजकाल तर शहरामध्ये ते पण नको म्हणता, लायबिलिटी असं म्हणतात. मग हा धर्म चालवणार कोण? वारीत येणार कोण? एकीकडे अशी स्थिती आहे, दुसरीकडे मुसलमानांची संख्या चार चार बायका आणि चव्वालीस पोरं, चौवेचाळीस पोरं अशी आहे ना. महाराष्ट्रात आता भारतात दोन नंबरची मुस्लिम संख्या महाराष्ट्रात झाली आहे. मग वारी होईल का?
मुळात यायला पोरं नाही, संख्येने कमी झाली तरी ते येऊ देतील का? औरंगजेबाच्या काळात वारीची काय स्थिती होती आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून ही वारी चालू ठेवायची असेल, एक उदाहरण अजून देतो. पाकिस्तान सगळ्यांना माहिती आहे, आता पूर्वी तो हिंदुस्थानात होता, सगळ्यात संपन्न क्षेत्र होतं भारताचं पूर्व पूर्व हिंदुस्थान. आता त्या ठिकाणी वारी होती का? मोठमोठे मंदिरं महाराज, भारतातल्या या हिस्स्यामध्ये जेवढे मोठे मंदिरं नाही याच्या पाच पाच दहा दहा पट मोठमोठे मंदिरं पाकिस्तानात होती. आता तिथं म्हशी बांधतात, त्याच्या मस्जिदी झाल्या. काश्मीरमध्ये काय झालं, बंगालमध्ये काय झालं, केरळात काय झालं, उद्या महाराष्ट्रात होऊ द्यायचंय का? हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे. पूर्ण अटक ते कटक पर्यंत महाराष्ट्राच्या मराठी माणसांनी झेंडा लावला होता, त्याला आता महाराष्ट्र वाचवायचा आहे. आणि ही जी वारी आहे हे भक्तीचं प्रतीक आहे. परंतु महाराष्ट्र फक्त भक्ती नाही करीत आहे, महाराष्ट्र भक्ती आणि शक्ती दोन्ही संयुक्त करतो. पण दुर्भाग्याने मागच्या काही काळामध्ये आपल्याला फक्त अर्ध सांगितलं जातं. हे सांगितलं जातं का पान खाऊन थुकणाऱ्या यवनाने बारा वेळा थुकलं तरी बारा वेळा जाऊन स्नान केलं, एकशे आठ वेळा एकनाथ महाराजांचं. पण हे नाही सांगितलं जात का त्याच एकनाथ महाराजांनी धर्मरक्षेसाठी शस्त्र हातात घेतली आणि युद्ध केलं, हे नाही सांगितलं जात. जो झेंड्याचा दंडा आहे ना, तो झेंडा पुन्हा सन्मानाने काढून धर्मरक्षणासाठी त्याला आपण दंडा करू शकतो. म्हणून नाठाळाच्या माथी आता मारता का हो तुम्ही? खरंच नाही. काय झालं, सगळ्यांना पॉलिटिकल बिमारी झाली, राजकीय बिमारी झाली. सगळेच वाईट आहे असं म्हणत नाही, असे चांगले लोक पण आहे, परंतु सगळ्यांना वाटतं का कोणी नाराज व्हायला नको. आजकाल लोक मुलांना बोलत नाही, नातवाला बोलत नाही, का वाईट वाटायला नको. अहो जर तुम्ही कोणाचं भलं पाहत असाल ना, भलं इच्छित असाल तर खरं बोलायला कधीही चुकू नका. थोड्या वेळासाठी वाईट वाटल, पण त्याचं नंतर ज्यावेळी चांगलं होईल ना त्यावेळी त्याला वाटल का महाराजांनी, विष्णू महाराजांनी प्रवचनात कीर्तनात बरोबर सांगितलं. आणि म्हणून या वारीत मी हे सांगू इच्छितो का जर हजारो वर्ष पुन्हा वारीला असं चालू ठेवायचं असेल तर पहिला मुद्दा, तुम्हाला मुलं झाली पाहिजे, मुलांना मुलं झाली पाहिजे, म्हणजे तर हिंदू वाचल. दुसरा मुद्दा, मुस्लिम जनसंख्याच्यावर नियंत्रण आलं पाहिजे. हे काय राजकीय बोलत नाही मी, कुठल्याही पार्टीचा सदस्य नाहीये, पत्रकार आहे. आणि राजकीय माणूस राजकीय माणूस हिशोब करून बोलतो. इथं हिशोब फक्त एकच करायचा आहे, तो धर्म वाचला पाहिजे, धर्म वाचला पाहिजे आणि धर्म वाचला पाहिजे. आणि म्हणून हिंदुस्थान जर वाचवायचं असेल महाराज, या देशाला एक हजार वर्ष जर मागे जाऊन आपण पाहाल तर आपल्या लक्षात येईल का या देशाला तीन राज्यांनी वाचवण्याचं खूप मोठं काम केलं, बंगाल, पंजाब आणि महाराष्ट्र.
परंतु आता बंगालची काय स्थिती आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मला काही वेगळं सांगायची गरज नाही. पंजाब गुरूंचा प्रदेश पूर्ण ख्रिश्चन झाला. तुम्हाला मंदिरांपेक्षा गुरुद्वारापेक्षा चर्च जास्त दिसतील. आता फायनल अंतिम इच्छा, अंतिम राज्य कुठलं वाचलं असेल तर ते आहे महाराष्ट्र. आणि त्या वाचण्यामध्ये सगळ्यात मोठी भूमिका कोणाची असेल तर ती वारकऱ्यांची आहे. म्हणून मी येऊन शक्तीची उपासना कुठे राजकीय सभेत जाऊन नाही करीत, कारण ती ट्रका भरून आणलेली भीड असती. हे स्वतःच्या पैशाने इथं येणारी भाविके शक्ती निर्माण होऊ शकती, ती पैसे घेऊन मतदान करणाऱ्यामध्ये नाही. शक्ती निर्माण होऊ शकती हृदयात पांडुरंग पायी घेऊन पायी चालणाऱ्या वारकऱ्यामध्ये. आणि म्हणून असे वारकरी कुठे भेटतील तर जिथं मोठी परंपरा आहे. केंद्रे महाराजांची एवढी मोठी परंपरा आहे, महाराज युवा आहे आणि हिमतीने हे सगळं चालवताय, हा गाडा याची गती कमी होऊ दिलेली नाहीये. म्हणून अशा ठिकाणी यायचं आणि आपली जी काय शक्ती असेल ती त्यांच्या चरणी समर्पित करायची, ती मी करतो. आणि तुम्हाला महाराज माझ्या म्हणण्यावर ते लोक करणार नाही, पण तुम्ही गुरु म्हणून यांना असं म्हणा की कमीत कमी पुढची पिढी वारीत यावी म्हणून एक एक मुलगा जास्त पैदा करा. किती जणांना माझं म्हणणं वाईट वाटलं, चूक वाटलं? किती जणांना बरोबर वाटलं का मी बरोबर म्हणतोय? मग आता ज्यांचं स्वतःच वय मुलं पैदा करायचं गेलं, आता तुम्ही तर नाही करू शकत, पण तुम्हाला सुनेला जास्त करायला लावा. तुम्ही आजीबाई मावशीबाई नाही करू शकत, पण सुनेला करायला लावा. सुनेचं मन बनवा, जिजाबाई बनायला सांगा, तरच शिवाजी महाराज येतील आणि तरच धर्म वाचल. तो वाचल याचा भरोसा आहे. म्हणून पुन्हा एकदा सगळ्या वारकऱ्यांच्या चरणी प्रणाम करतो आणि आपल्या सगळ्यांना दिल्लीला येण्याचं निमंत्रण देतो. महाराजजी सलग तीन वर्ष निमंत्रण देऊ राहिलो, त्यामुळे आता लवकरात लवकर दिल्लीला एक वारी काढा, कारण राजधानीला शुद्ध करण्याची गरज आहे. शेवट आपल्या सगळ्यांचं एकच लक्ष आहे, ते काय? लाल किल्ल्यावर भगवा लावायचा आहे. तो लावण्यासाठी साधू संतांचा आशीर्वाद मिळत राहावा ही आशा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हरी.